सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
निश्चितपणे लोकांचं प्रेम 5 वर्षामध्ये मी सातत्यानं जी संधी मला 5 वर्षापूर्वी मिळाली होती, एक लोकांकरता 5 वर्ष अविरत त्या ठिकाणी कष्ट करून लोकांची कामं करण्याचा प्रयत्न केला. मी कधी त्याच्यामध्ये काय जात पात धर्म कुठला न बघता प्रत्येक येणाऱ्या माणसाचं काम कसं मार्गी लागेल, या तालुक्याच्या विकासाला कशी चालना मिळेल याचा प्रत्येक क्षणोक्षणी खरं प्रयत्न केला. आणि आज मलाही अपेक्षा होती की आता आज काय मी आमदार नाही, माजी आमदार आहे, तरी देखील एवढ्या मोठ्या संख्येनं इथं कार्यकर्ते अगदी राहुरी, नगर, पाथर्डी तीनही तालुक्यातून उपस्थित झाले. एक कुठेतरी 5 वर्षामध्ये निश्चितपणे एक माणसं मी त्या ठिकाणी कमावली आहेत. आणि एक मला भेटायला देखील बरेच घरी जण येऊन गेले, खूप भावनाविवश देखील लोक झाले. पण हेच माणसांची हीच खरी माझी संपत्ती आहे. या मतदारसंघातली माणसं ज्या भावनेने या ठिकाणी कोणालाही गाडी दिली नाही, घोडं दिलं नाही, काही नाही, पण मात्र तरी देखील इतक्या मोठ्या संख्येने इथं लोक आली. एक कुठेतरी 5 वर्षामध्ये जे ऋणानुबंध तयार झाले ते अजूनही तसेच आहेत. काही गोष्टी निवडणुकीमध्ये माझ्या चुकल्या असतील, माझ्या लक्षात आल्या नसतील, काही गोष्टीमध्ये मी कमी पडलो असेल, कुठेतरी काही गावामध्ये काही विकास कामं मी तर खूप करायचा प्रयत्न केला, पण काय मला त्याचं देखील आत्मचिंतन मी करतोय की नेमकं मी काय चुकलोय का कुठं, हे देखील आत्मचिंतन चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच ही ऊर्जाच पुढे घेऊन देण्याचं सामर्थ्य ऊर्जेमध्ये आहे.
EVM पडताळणीबाबत आपण अर्ज दाखल केलाय. शिवाजीराव कर्डिले यांनी म्हटलंय की हास्यास्पद बाब आहे आणि अजूनही त्यांना पराभव मान्य नाही.
नाही, मग त्यांच्या खासदारांनी तर माझ्यापेक्षा जास्त म्हणजे 21 लाख रुपये भरून त्यावेळेस त्यांच्याच खासदारांनी पडताळणी केली होती, त्यावर त्यांचं काय मत हेही विचारा. आणि शेवटी मलाही माहिती आहे की जर चोरी करायची असेल तर ती जरा जास्त ह्यांनी केली जाते, त्यामुळे त्याच्यामध्ये खूपसं काय साथ दिली या मताचं मी देखील नाही, पण कार्यकर्त्यांची भावना होती. कार्यकर्ते मला सातत्यानं, विशेषतः काही गावातले कार्यकर्त्यांची इतकी भावना की असं होऊच शकत नाही आमच्याकडे, म्हणून त्यांच्या समाधानाकरता शेवटी कार्यकर्ते माझ्याकरता झटलेले आहेत आणि त्यांच्या समाधानाकरता मी ती 3-4 बूथचं त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक निवडणुकीचं विषय वेगळे असतात. लोकसभेला विषय वेगळे होते, विधानसभेला विषय वेगळे होते, नगरपालिकेचे विषय वेगळे असणार आहेत, जिल्हा परिषदांचे विषय वेगळे असणार आहेत. त्यामुळे लोकसभेला महाविकास आघाडीला भरभरून यश मिळालं आणि विधानसभेला आमची खूप पिछेहाट झाली. म्हणजे हाच ट्रेंड काय लगेच पुढे चालू असतो याचं असं नाही, हे आता ह्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे भविष्यात नगरपालिकांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदांच्या निवडणुका असतील, त्यातही मुद्दे घेऊन चांगले उमेदवार कोण आहे याच्यावरही बरंचसं अवलंबून असेल. त्यामुळे आम्ही ताकदीने त्या निवडणुका लढू. आम्ही
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.